नमस्कार मित्रांनो, अजितदादा विमान अपघातात वारले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात राजकारणाला सुरुवात झाली. खरं तर अजितदादा गेल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात धक्का बसला. वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी आणि त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात दुःख व्यक्त केलं आणि खरोखर महाराष्ट्र हळहळला. असा धडाडीचा कर्तबगार व्यक्ती आपल्यातून जाणं ही ही फार मोठी गोष्ट या महाराष्ट्रात बऱ्याच वर्षानंतर घडली आणि त्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त झाली. ज्या पद्धतीने अजितदा राजकारण करत होते, ज्या पद्धतीने त्यांचं प्रशासनावर वचक होता आणि जो कामाचा उरक होता तो खरं तर खूपच चांगला असल्यामुळे आणि त्यांची कर्तबगारी वेळोवेळी सिद्ध झाली. या महाराष्ट्रासाठी त्यांनी खूप तळावळीचं काम केलं. पहाटे उठल्यापासून तर रात्री उशिरा झोपेपर्यंत ते सतत महाराष्ट्रासाठी राबत होते. अशा नेत्याचं जेव्हा अपघाती निधन होतं तेव्हा दुःख व्यक्तबरोबरच एक सहानुभूतीची लाट असते. पण ह्या ठिकाणी खरं तर ज्यांनी खरोखर सहानुभूती दाखवायला पाहिजे होती ते पवार घराणंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही अपघाताची चौकशी करा किंवा अपघाताविषयी शंका व्यक्त करू लागली. यात रोहित पवार यांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. मित्र, ते त्यांचे काका होते, तेव्हा त्यांनी या गोष्टीची चौकशी करणं सांगणं यात काही वावगं नाही. पण ज्या पद्धतीने ते वेगवेगळ्या माध्यमामध्ये ज्या गोष्टी बोलतात त्यावरनं असं वाटतं की हे सगळं राजकारणाचं भांडवल करण्याचा हा सगळा प्रकार आहे. कारण मुळात जर नीट विचार केला तर असं लक्षात येतं की दादांचं अपघाती निधन झाल्यानंतर 3 दिवसामध्ये सुमित्राताई यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला आणि तिथूनच खरी तर ह्या वादाला सुरुवात झाली. सुरुवातीला अजितदादा आणि शरद पवार हे दोघं गट एकत्र येणार होते, तशी बोलणी झाली आणि लवकरच त्याची घोषणा होणार होती अशी पहिली बातमी आली आणि त्याच्यावर उलटसुलट चर्चा सुरू झाली. कारण अजितदादाचे जे पक्षाचे लोक होते त्यांनी सांगितलं की असं चर्चा झाली, याविषयी आम्हाला काही माहिती नाही, पण चर्चा करायला फक्त एकटे अजितदा होते असं शरद पवार पक्षाने सांगितलं. आणि मग त्याच्यावरती चर्चा चालू असताना लगेच रोहित पवार यांनी ह्या अपघाताची चौकशी करावी आणि विमान अपघात चौकशी CIDद्वारे न करता DGCSS परदेशातील अनुभवी संस्थाकडून करावी, म्हणजे यांचा भारतीय संस्थांवर विश्वास नाही. आणि हेच लोक म्हणतात की BJP ही मोठ्या प्रमाणात संस्था ज्या या देशात आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे, असं हेच म्हणतात. पुढे ते म्हणतात की विमान कंपनीला युरोपात हवाई वाहतूक करण्यात बंदी घातलेली असताना भारतात परवानगी कशी दिली? वैमानिक व्यसनी होता का? आणि ऐनवेळेवर वैमानिक कसा बदलला गेला? त्याच पद्धतीने ते असं म्हणत होते की ते नेहमी प्लॅस्टिकची बाटली पाणी पिण्यासाठी वापरत होते, पण मग ह्या ठिकाणी काचेची बाटली कशी आली? असा काहीतरी सगळा प्रकार किरकोळ किरकोळ विषयावरनं हा वाढत गेला. आणि हे अजित पवार यांनी, रोहित पवार यांनी मुंबईत पत्रकार परिषद उपस्थित केली. त्यानंतर त्यांनी दिल्लीतसुद्धा आजच पत्रकार परिषद घेतली आणि त्या ठिकाणी असे वेगवेगळे मुद्दे मांडले. खरं तर ते असं पुढे म्हणतात की ते कारने जाणार होते आणि ते ऐन वेळेस विमानाने गेले. यामागे काय नियोजन होतं ही तपासण्याची गरज आहे. तेव्हा मित्र, जसं रोहित पवार म्हणतात त्याच पद्धतीने वेगवेगळे पक्षाचे लोक आणि महाराष्ट्रातले बरेचसे पुढारी यांनी बऱ्याच प्रकारे शंका व्यक्त केल्या आणि अलग अलग रीलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून फेसबुक आणि यूट्यूबला अजितदादा जिवंत आहेत, ते दिल्लीमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी 6 लोक होते, एकाचं प्रेत सापडलं नाही, अशा प्रकारे काही काही विषय लोकांनी मांडले. खरं तर याला काही अर्थ नाही, पण आता हा सगळा प्रकार एक प्रकारे राजकारणाचा भाग झाला आणि त्यामुळे अशा शंका उपस्थित व्हायला लागल्या. चौकशी जरूर झाली पाहिजे आणि ती होणार आहे अशी घोषणाही फार पूर्वी झालेली आहे. पण कमीत कमी रोहित पवार यांनी तरी अशा पद्धतीचे एवढ्या पत्रकार परिषद घेऊन अशा शंका उपस्थित करणे फारसं बरोबर नाही. आणि मुळात एवढ्या मोठ्या दुःखद झालेल्या ह्या कुटुंबाला असं एक प्रकारे डिवचण्याचा हा प्रकार आहे असंच वाटतं. आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये चलबिचल करायची आणि अजितदादा गटाला कमकुवत करण्याचा हा प्रकार आहे असं एकंदरीत वाटतं. नमस्कार.